नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर कामशेत शहरामध्ये जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या आसपास आपण पाहतो की या ठिकाणी बरीचशी अशी वाहने या ठिकाणी आहेत. फोर व्हीलर असतील किंवा टू व्हीलर असतील. या ठिकाणी जर बघितलं, माझ्या सोबत जर आलात तुम्ही तर दिसेल तुम्हाला की या ठिकाणी बरीचशी अशा प्रकारची वाहने या ठिकाणी आहेत. खरं तर पोलीस स्टेशननी त्या संदर्भात नोटीस जारी केलेली आहे की ज्या व्यक्तीची कोणाची ही वाहने असतील त्या व्यक्तींनी आपल्या ओळखपत्रासहित या ठिकाणी येऊन वाहन ताब्यात घ्यावे अशा प्रकारचं आवाहन या ठिकाणी करतात. या निमित्तानं आणखी एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे, तो म्हणजे पोलीस स्टेशनला पुरेशी अशी जागा नसल्यामुळे ही वाहने सुद्धा असुरक्षितरित्या या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. त्यामुळे जे कोणी ह्याचे मालक असतील त्या मालकांनी या ठिकाणी येऊन ही वाहने आपल्या ताब्यात घ्यावीत अशा प्रकारचं आवाहन पोलीस स्टेशन मार्फत करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात ज्यावेळेस आम्ही पोलीस इन्स्पेक्टर रवींद्र पाटील साहेब यांच्याशी ज्यावेळेस चर्चा केली त्यावेळेस ते काय म्हणाले आपण तेही ऐकूया.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील, कामशेत पोलीस स्टेशन. सध्या पोलीस स्टेशनची स्वच्छता, परिसर स्वच्छता आणि मुद्देमाल निर्गतीची मोहीम चालू आहे आणि पोलीस स्टेशनला बऱ्याच कालावधीपासून ताब्यात घेतलेल्या गाड्या ह्या बिनधनी स्वरूपात पोस्टेच्या बाजूला सार्वजनिक रोडवर पडून आहेत. ऊन, वारा, पाऊस यामुळे गाड्या खराब होत आहेत. याशिवाय पोलीस स्टेशनला स्वतंत्र पार्किंग अथवा मुद्देमालातली गाड्या ठेवण्यासाठी सुरक्षित अशी स्वतंत्र जागा नाही. ह्या गाड्या सुरक्षित आहेत, उघड्यावर आहेत. तरी नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या गाडीची मालकीचे कागदपत्र, RC book, ओळख, आधार कार्ड वगैरे दाखवून त्या गाड्या 7 दिवसामध्ये ताब्यात घ्याव्यात. अन्यथा आपण गाड्या ताब्यात घेण्यास इच्छुक नाही असं समजून लिलाव प्रक्रिया केली जाणार आहे. तरी नागरिकांनी तात्काळ मला अथवा मुद्देमाल कारकून हिप्परकर यांच्याशी तात्काळ संपर्क साधावा. नमस्कार.
सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोतेसोबत मी प्रफुल्ल, कामशेत.